इकडे बघा, ए टू झेड पोरं, फोन, यश, अनु, शिव, वीरा,
सगळे एक सुद्धा रिकामं नाही.
मिस्टर पण त्यांना जोडी.
आणि वरून वीरा या डिस्चार्ज होता तर दुसरा आणला वीराने.
देखो भाई, लय थंडी वाजते नाही वाटत थंडी तुम्हाला? थंडी नाही वाजू राहिली केवढा फॅन फुले. मला बरं गार वाजली इथं आल्यावर. एक पाल आली वीरा तिकडे, ती जर जिवंत असली तर पळल.
आता कसं काढू बरं?
हा बाई, इथं पाल आहे.
मला तर लई भीती वाटते.
बाई वीरा, काय डेंजर पाल आहे.
मग शिव इकडे, शिव इकडे, इकडे ना. ही पाल काढायची बाहेर, इकडे ना.
ती लोटून तर पाहिजे, जिवंतच असून ती पळणार इकडं तिकडं.
हा.
तुला येईन का लोटता मग?
मारायची का झटकून द्यायची मारायची.
हा, मग लोटता येईल का म्हणलं तुला?
हा, मी लोटते ना. जिवंत जिवंत.
गेले गेले.
जिवंतच होती बाई.
मग मी तेच म्हणलं, जिवंतच आहे ती.
ती बहुतेक लक्ष्मीचं रूप घेऊन आली अगं दारात. पण मग आता काय करावं?
हा बाई, इकडे बाहेर तो पोरगा म्हणतो लवकर येतो बरं का.
पण चला, आम्ही चाललोय आणि ना प्रियंकाला टेन्शन आलंय तिचं,
सांग सांग ना मामाला.
लवकर येतो बरं का ग तो.
तिला पप्पा जोडी ठेवले. शिव म्हणतो लवकर येतो. हा
मम्मीला त्याच्या सांगणार आहे.
सांग परत, सांग परत सांग.
हा, तू कुठं चाललाय?
शिव कुठे चाललो आपण? कुठे चाललो शिव?
युद्धाला चालला?
कुठे चाललो?
युद्धाला.
लग्नाला.
पप्पा bye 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 बाबा.
<laughs> बाय वीरा, बाय करती.
बाय बाय. बाय करती वीरा पण बाय करती. बाय.
ऐका ना, हो ताई आणि तिची ना ती जाऊ येऊ राहील किराणा करायला जाऊन.
तर आम्ही ना आज पण चाललोय लग्नाला. अं, माझ्या आत्याच्या मुलीच्या मुलीचं लग्न आहे. नाही, मम्मीच्या आत्याच्या मुलीचं मुलीच माझ्या
ए मम्मीच्या आत्ते नाही, आपल्या माव आपल्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे, म्हणजे
थोडक्यात
हा
आपल्या बहिणीचं लग्न.
आमच्या आत्या बहीणच लागते.
हा माझ्या हम्म म्हणजे आम
आत्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे.
मग माझे आत्याची मुलगी ना ती.
आम्ही चाललोय लग्नाला. तर आम्हाला बारा वाजले रस्त्यात.
माझ्या पण
आता आम्ही अजून बराच टाइम लागला आज आम्हाला, बराच टाइम झालाय आमचा आज.
आमच्या मध्ये टाइमपास भरपूर गेला.
काहीच नाही झाला त्या मानाने.
निघालो आता. लग्न किती लागणार आहे ग?
हा, कालच्या टायमाला.
काय माहिती आता साडेबारा पावणे एक काय. अजून टाइम आहे अगं.
हा.
आम्ही आलो इथं. आता इथं माझी आजी बसली पाठीमाग, आई आणि मम्मींचा सुरेखा इथं आहे.
ए, त्याच्यात कुठं जागा आहे?
कुठं बसते ग?
जायचं का मागं? बाय कुठे?
हा ना, सोबत बसू ना माग, सोबत बसू पाठीमाग, बसू मागच ना.
हा? या काय? आई इथं तिथं बसले
बस. माझे मामा
तिकडे जागा नाही मम्मी, पाहिलं वाटतं.
बघितलं, आम्ही बसलो आता सुरेखा
आम्ही बसले आता.
मम्मी दाखवते शिवांशला आई आहे म्हणून.
टोपले, मुक्काम पोस्ट बोपनाकवाडी, वासुंदे, तालुका पारनेर, जिल्हा
आपणा सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण सहभोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
मम्मी आज वाटत ना पण आपली मम्मी.
पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद मानतो.
गुरु.
आम्ही बसलोय जेवायला.
जेवायला बसलोय आम्ही.
जेवायच्या आधीच ताट तयार राहते का इथं?
हा, इथं लय फॅसिलिटी भारी आहे.
पण पुढच्यांना पुढच्यांना आता बाहेर.
पुढच्यांना गरम गरम येतं. हे उठून गेलं का मग आपण उगाच पहिले पंक्तीला आलोय.
हा ना, कवाच वाढेल असं. हा ना,
तुला म्हणत आहे ते थांबून.
असे मेनू आहे.
करून घे, मी मस्त आलतो बरं का जेवायला.
हा ग.
तो वीराला घाल, पण वीरा जेवलीच नाही. वीरा काय ग, जेवण करती?
आई
जेवण करा.
चला आता निघालो आम्ही. मम्मीच्या आजीच्या चालू आहे गप्पा.
आईला म्हणलं दीदीची डिलिव्हरी झाली ये म्हणलं आहे ना.
हा, आई म्हणली ना आता सुराजचं लग्न आहे ना, तेव्हा सुराजच्या लग्नाला येईन, पण जाऊ दीदीला दीड एक दोन महिने होईल.
हा नाही, दीदीचं लग्न झालं का थोडं चार दोन दिवस येईल ना.
हा हा, मी तेच म्हणले आईला. आई म्हणली सुराजच्या लग्नाला डिलिव्हरी झाल्यावर.
दीदीचं लग्नच म्हणते, दीदीची डिलिव्हरी झाली.
एक काम करीन मी आता वसरला आधी दोन तीन दिवस जाईल आणि माझी
दीदीची डिलिव्हरी झाली येणार आहे.
हा,
पिशव्या ब- लुगड्याची घेऊन आले का लग्नाला मग जाऊ तवर तवर तू येते.
तेव्हाच आहे तिला पा देऊ राहिली बाई विरा.
मला पाहिलं किती ध्यानात
आता आखी हात पाय रातभर चोळीत बसन.
आख्या हात पाय रातभर चोळीत बसत
आईवानीच करती बाई.
हाय हाय हाय, अरे हाय हाय.
हा, लय ध्यानात ठेवलं ग तिनं.
अगं पुरं व्हॅसलीन अशी दोन पायांना दोन, तोंडाला पावडर, पार पावडर बिवडर व्हॅसलीन सेम तुझ्या आणि करती.
सारखीच करते पा.
तिनं ना मा पाहिलं ना पाय चोळतानी तसं करून परत
सेम पार तू म्हणशील ना तुझ्या आणि चोळी ती पार डिट्टो.
गुडघ्यान बिडग्यान चोळी ती.
शाळेत गेले ताई, पोरं शाळेत गेले घरीच आहेत का?
आज सुट्टी आहे. पोरं घरीच आहेत.
मग मग बरं आहे. मग अं,
काय त्यांना उन्हात आणत आणायचं आता सोबत.
यांना न्यावा तिथं चहा पाणी करा, मग ते जाते ना सोनूला नाही.
वहिनी येतो बरू आता येतो.
ए चला ग.
काय खाते रे मम्मी?
हा धर, हे खायचं का अननस?
दिल्या होत्या.
शंभर.
तर आता फायनली आम्ही निघालो, संध्याकाळचे पाच वाजले आणि मम्मी पप्पाला म्हणे आम्ही दुपारीच येऊ.
आम्ही म्हणलं दोन वाजताच येऊ ना, आता पाच वाजले आम्हाला इतक्यात.
दुपारी
मी म्हणले होते मम्मीला कंप्लीट सहा वाजताच,
दोन सहा वाजतील आणि
सव्वा पाच वाजले.
कारण जातोच वेळ लग्नामध्ये, तिकून यायला एक तास, इकून जायला एक तास, दोन तीन तास तर हेच जात्यामध्ये.
आता जाता जाता सहा वाजतील. मग चाल शिव. याच्यात नको टाकू बाळा, तुला घेऊन जा.
आणि फायनली आता आम्ही निघालो.
ये.
आमचा खूपच प्रवास झाला सुरेखा ताईचा आणि माझा.
हा ना, लय प्रवास झाला मला तर.
त्या दिवशी आम्ही संगमनेर कोळपेवाडीवरून संगमनेर, संगमनेरवरून राहू केतू मंदिर, राहू केतू
संगमनेर संग
बाय बाय.
मंदिरावरून पिंपरी, पिंपरीवरून परत संगमनेर, संगमनेरवरून परत कोळपेवाडी, कोळपेवाडीवरून परत राहुरी, राहुरीवरून कोळपेवाडी, कोळपेवाडीवरून परत संगमनेर आणि आज
पिंपरी कोळपेवाडीवरून परत राहुरी.
सारखा प्रवास चालू आहे.
परत संगमनेरवरून कोळपेवाडी.
तसं विराची शिपरातच आहे ग.
एवढं तीन दिवसापासून, तीन चार दिवसापासून सलग ट्रॅव्हलिंग आहे.
आणि विराची शिपरातच आहे बाई. विरा पर किती कडा एवढं हिंडायचं सोपं आहे.
हा ना, वीराची शिफारतच झाली एवढी, लईच थकलो आम्ही प्रवासाने.
हा ना, थकले पण.
चल आणू दीदी, बाय बाय.
आणि परत लग्न आहे आम्हाला आता दोन तारखेला.
दोन तारखेला परत लग्न आहे.
दोन तारखेला आहे का ते लग्न?
आता मम्मीचं काय माहित.
पण दीदीचं जर दोनलाच आहे,
नाही दोनला नाही, कितीला आहे का? दोनलाच.
दोनलाच आहे का?
पण डिलिव्हरी नाही झाली तर
हम्म दोनलाच.
मग झालं
काय माहित आता मम्मीच होतं का नाही, आम्हाला तर यावं
माझं येणं होईल, नाही तर नाही.
चालेल.
लागन सुरेखा ताईला.
सहा दिवसांनी परत आहे मग लग्न.
तुम्ही या.
हम्म मग जर लग्न डिलिव्हरी मध्ये झालं तर सुरेखा ताईला परत तिकडे यायला लागन कोळपेवाडीला, प्रियंकाच्या डिलिव्हरीला.
पाच सहा दिवसांनी. कुठं पाहिन मी आता.
तू तर म्हणली होती तिला मी नक्की येईन नक्की येईन, पाय आता वेळ आलो म्हणते पाहीन मी आता.
अगं नक्की अगं नक्की म्हणले होते, पण आता पोरांचं पाचच्यानुसार पाहावं लागेल ना.
बाई तुला यावं लागल,
बाई
ए राजा, त्याला कुठं घाल रे.
मोठ्या बहिणीशिवाय काय खरं नसतं.
मला घ्यायला, ऐक ना बाई, मला घ्यायला पाठवा अर्जंट मध्ये, मग लगेच येईन.
ये मग आता प्रियांकाला तिकडे घेऊन जायचं का अर्जंट, तुला ऐकून न्यायचं बरं.
आधी तिला घेऊन जा, मग मला घ्यायला या.
आणि मग आमच्या जवळ कोण राहील? विराजीन माहिती आहे, मध्येच पंचायत होईल मग, कारण मम्मी तिकडे राहीन, मिस्टर तुला घ्यायला येतील, मग विराने मी विरा तर माहिती केस नाही ठेवायची डोक्याला.
मग वेळा. हा, काय नाही करायची
नाही बाई, तिला मम्मी नसल्यावर एक तर तिचा पप्पा तरी लागत होतो दोन्हीतून एक जण.
ती बाय कशी करते.
ती एकट्या माणसा करणे अवघड होतं तिचं.
ती पाय, ती पाय.
बाय बाय वीरा.
हो
बाय बाय कर त्यांना.
बाय, चलो.
मी इथंच थांबते, बाय.
वीरू बाय. आजी थांबणार आहे, आजी थांबणार आहे.
मी इथंच थांबणार आहे. बाय. हा
काय
मग तू हा बाय
बाय, जा
बाय.
आजीला बाय कर.
बाय.
आजीला थांबू तिथं आणू दीदी जवळ.
आजी नाही, आजी हिला हिला या हिला अनुला
आजी आणू दीदी जवळ थांबणार आहे.
आणू दे तिला, बाय कर.
अनुला.
करा.
मी थांबेल का?
ए नाही नाही, आजी
इकडे
आजी काय बाई,
इकडे आहे.
इकडे
हा चला बाय सगळ्यांना.
तिची जाती अख्खीची सगळी सगळं बाय घेतले ना,
ए पर्स घेतली ना पिशवी.
चला.
मातीत घेतलं का सगळं मोबाईल? माती बिती सगळं.
हम्म चलो टाटा बाय बाय.
Bye bye. तसं सहा दिवसांनी वापस यायचंच आहे, त्याच्यामुळे काय राहिलं तरी चालेल.
ते शी शी नको घेऊ, नको.
फिर सात दिवस राहिले त्या लग्नाला?
मग आज तेवीस तारीख आहे, दोन तारखेला लग्न आहे.
बापरे, अवघडच आहे मग आपलं तर.
चल चल शिव.
आपले लग्न बरोबरच जाम आहे आपण.
हे तुम्ही टाकले का खाली?
चलो बाय बाय.
तुम्ही टाकले?
तर आताशी फायनली आम्ही आलो घरी. आता संध्याकाळी किती वाजले? सात वाजले. खूपच टाइम झाला होता आम्हाला. रस्त्याने काही शूट वगैरे काहीच नाही केला. त्या दिवशी ज्या ठिकाणी पाणीपुरी पण खाल्ली, प्रियांकाला पार्सल पण आणलंय <laughs> पप्पांना आणि प्रियांकाला. पण काही विरा झोपली होती तर त्याच्यामुळे आम्ही शूट वगैरे काही नाही केलं. डायरेक्ट तिथून निघालो, इथं आलो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank you.